खीर चाखतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा कानडा राधा पंढरीचा.
दृष्टी समान आहे का बापाची दृष्टी बदलली हो? मायबापाला चारी पोरं सारखेच असतात हो, पण चारी पोरं सारखे जरी असले तरी चारी पोरं म्हणतात का माझ्यावर मायबापाचं समान प्रेम आहे म्हणून त्याच्यावरच जास्त आहे, त्याच्यावरच जास्त आहे, माझ्यावर कमी आहे, असंच प्रत्येक पोराला वाटत असतं. पण पोरगा हा विचार करत नाही, त्यानंच सेवा केली म्हणून मायबापाचं प्रेम त्याच्यावर जास्त व्यक्त व्हायला लागलं. जास्त कमी जास्त नसतं, आपण जशी सेवा करू त्या प्रमाणात मायबापाचं प्रेम आपल्याला प्राप्त होणार आहे. मायबापाचं प्रेम समानच आहे. समान असलेलं प्रेम प्राप्त करून घेण्याकरता मायबापाच्या सेवेने त्यांच्या जवळ जाण्याची जशी गरज आहे, तसं समान दृष्टी परमात्म्याची सगळ्या जगावर जी आहे तशीच आपल्यावर प्राप्त व्हावी. भक्तावर जशी कृपा देव करतो तशीच कृपादृष्टी आपल्याला प्राप्त व्हावी, ते आहेच आहे, फक्त ती प्राप्त करून घेण्याकरता सेवेने त्याच्या जवळ जाण्याची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल. असा परमात्मा समान दृष्टीचा आहे आणि समान चरणाचा आहे. समान चरणाचा म्हणजे त्यानं दोन्ही पाय जोडून ठेवलेले असे आपल्याला विटेवर पाहायला सापडतात बरं का. देवाच्या समान चरणाचं वर्णन सगळ्या संतांनी केलं. जगद्गुरु शंकराचार्याने सुद्धा पांडुरंगामध्ये वरंत्विष्टिकायाः समन्यस्तपादम, विटेवर भगवंतांनी समान चरण जोडून ठेवलेले आहेत असं वर्णन जगद्गुरु शंकराचार्यही करतात. ज्ञानेश्वर महाराजासारखे संत महात्मे, सगळे संत महात्मे, नेणो ब्रह्ममार्ग चुकले, उघडे पंढरपुरासी आले, भक्ते पुंडलिके देखिले उभे केले विटेवरी, तो हा विठोबा निधान, ज्याचे ब्रह्मादिका ध्यान, पाऊले समान विटेवरी शोभते, पाऊले समान विटेवरी शोभते.
पाऊले समान विटेवरी शोभते, पाऊले
तो हा विठोबा निधान, ज्याचे ब्रह्मादिका ध्यान, पाऊले समान विटेवरी शोभते, पाऊले समान विटेवरी शोभते,
पाऊले समान विटेवरी शोभते, पाऊले समान
पावले समान विटेवरी शोभती. समान पावलाने <clears throat> परमात्मा विटेवर उभा आहे अशा पद्धतीचं वर्णन सगळे संत, समचरणाचं वर्णन सगळ्या संत महात्म्यांनी केलेलं आपल्याला पाहायला सापडतं बरं का. संत भार पंढरीत, पुढं म्हणा कीर्तनाचा गजर होत. पुढचं म्हणा की हो,
देव
तेथे असे देव उभा,
उभा तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा,
कैसे शोभा, तेथे असे देव उभा,
तेथे
तेथे असे देव उभा,
तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा,
कैसी समचरणाची शोभा, कैसी समचरणाची शोभा,
तेथे
तेथे असे देव उभा,
तेथे
तेथे असे देव उभा, कैसी समचरणाची शोभा, कैसी तेथे असे
शोभा, असे देव उभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, जैसी समचरणाची शोभा, तेथे असे देव उभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा, तैसी समचरणाची शोभा.
तेथे असे देव उभा, कैसे समचरणाची शोभा किंवा दिसे समचरणाची शोभा, काही पाठ असो, कैसे दिसे काही पाठ असला तरी समचरणाची शोभा मात्र समान रीतीने वर्णन आपल्याला पाहायला सापडतं. सगळे संत महात्मे समचरण समचरण म्हणजे पाय जोडून ठेवलेत भगवंतानी याचं वर्णन करतात. हे पाय जोडून कशा करता ठेवले असतील <clears throat> याचा जर आपण विचार केला ना, पुंडलिकानं भगवंताला उभं राहण्याकरता वीट हे आसन दिलं बरं का. ऐसा कैसा रे तो धीट, मागे भिरकाविली वीट. पुंडलिकाला दर्शन देण्याकरता देव आले तेव्हा मायबापाची सेवा चालू होती. ती सेवा सोडून पुंडलिक देवाच्या दर्शनाला यायला तयार नाही. देव म्हणतो, ये पुंडलिका, आलो तुला दर्शन द्यायला आलो, तुझी सेवा बघून आलो, ये ये. भगवंताला पुंडलिकाने सांगितलं, देवा बोलू नका म्हणे, मायबापाला झोप लागायला लागली, <clears throat> झोप चालू असताना बोलायचं नाही, तुम्ही बोलला तर माझ्या मायबापाची झोप मोडायची शक्यता आहे. माझी या पितराची होईल निद्रा भंग, न घडे प्रसंग बोलायाचा, क्षण एक मौन धरोनिया रहा, शरणागत पहा कृपा दृष्टी. देवा मौन धरून राहा, मौन धरून राहा. आणि देवा तुम्ही माझ्या घरी आलात, <clears throat> तुम्हाला मी येऊन भेटेपर्यंत आसन देतो म्हणून आसन द्यायला जवळ काही नव्हतं. पुंडलिकानं जवळशी एक वीट होती, एक 10 बोटाची वीट. ती वीट अशी मागच्या बाजूने भिरकावली, मागे भिरकावली वीट. त्या 10 बोटाच्या विटेच्या आसनाचा स्वीकार करून देवाला बसणं शक्य नव्हतं म्हणून उभं राहावं लागलं. आणि 10 बोटाच्या विटेवर पाय आईसपैस करून उभं राहता येत नाही म्हणून जोडून उभं राहावं लागलं. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून
म्हणून परमात्मा समचरणाचा झाला. आणि हे समचरणाचा कशा करता झाला ते बघी. आता वीट दिली, विटेवर उभं राहायचं, तेवढ्याच आसनावर उभं राहायचं, बसायचं असेल तर मग उभं राहावं लागेल, उभं राहायचं तर मग पाय जोडावं लागेल, हे सगळं झालं. पण देवाला काय हो, त्याला लहानही रूप धारण करता येतं. एवढा एवढा अंगठा एवढा झाला असता आईस पैस पाय करून उभा राहिला असता तर कोण नको म्हणलं असतं त्याला. पण देव दोन्ही पाय जोडून का उभा राहिला <clears throat> याचं कारण जर आपण पाहिलं तर येणाऱ्या भक्ताला दर्शन सोपं जावं म्हणून परमात्मा पाय जोडून उभा राहिला. दोन्हीकडे पाय असले तर दोन्हीवर डोकं ठेवायला अवघड जातं, आणि दोन्ही पाय जोडून असले तर एकदम दर्शन घेता येतं. विठ्ठल विठ्ठल. एक उद्देश असा आहे की बाबा आलेल्या भक्ताला दर्शन सोपं जावं <clears throat> म्हणून देवानं पाय जोडलेले. आणि दुसरं कारण असं आहे, पुंडलिक ज्या वेळेला भगवंताला बोलायला आला की नाही, विटेवर उभा राहिलेल्या देवाला पुंडलिक ज्या वेळेला बोलायला आला तेव्हा पुंडलिकाने दर्शन घेतलं, देवाचं स्तवन केलं <clears throat> आणि परमात्म्याने पुंडलिकाला सांगितलं, पुंडलिका आलो ना तुझ्यावर प्रसन्न होऊन. <clears throat> आता भक्ताकडे गेल्याच्या नंतर भक्तावर प्रसन्न झाल्यावर भक्ताने दर्शन घेऊन काही मागितलं तर त्याला द्यावं लागतं. तुला काय मागायचं सांग बरं. पुंडलिक सुरुवातीला नको नको म्हणत होता, मला मागायचं नाही देवा, मी निष्काम भक्त म्हणत होता. पण देवाने पुन्हा पुन्हा घे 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 काहीतरी घे असं सांगितल्यावर पुंडलिकाने देवाला काय सांगितलं, पुंडलिक देवाला बोलायला लागला, नचे जावे देवा माझे गावे हुनी,
जावे देवा माझे गावे हुनी,
नचे जावे देवा माझे गावे हुनी,
नचे जावे देवा माझे गावे हुनी,
मागतो प्रार्थोनी हेची एक,
मागतो प्रार्थोनी हेची एक, मागतो प्रार्थोनी हेची एक,
नचे जावे देवा माझे गावे हुनी,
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 मागतो प्रार्थोनी हेची एक,
मागतो प्रार्थोनी हेची एक, मागतो प्रार्थोनी हेची एक.
देवा माझ्या गावातून आता तुम्ही जायचंच नाही. नच जावे देवा माझे गावे होनी, मागतो प्रार्थनी हेची एक, एकच तुमच्या चरणाला प्रार्थना करून मागणी आहे, देवा आलात ना माझ्या गावाला, आता माझ्या गावातून पुन्हा दुसरीकडे जायचं नाही. हे पुंडलिकानं मागितलं. देवाने तथास्तु म्हणलं आणि तथास्तु म्हणल्याच्या नंतर तुझ्या गावातून जाणारच नाही हे सुचवायकरता देवाने पाय जोडले. कारण पाय जोडलेल्या माणसाला चालता येत नाही. बघा बघा, चालायचं असलं आणि दुसरीकडे जायला चालावं लागेल की नाही? मग चालायचं असलं तर पाय मोकळे पाहिजेत की जोडून ठेवून चालता येतं? म्हणून महाराजाला रस्त्यानं जाता जाता कोणी जर भेटला तर पाय गच्च धरून दोन्ही पाय जोडून त्यांना हलू नये, इकडे तिकडे जाऊ नये, <laughs> इथंच थांबावं म्हणून पाय जोडायला सांगतात की नाही? ते पाय जोडले की मी इथून जाणार नाही अशी सूचना होते. आणि त्या पद्धतीनं पुंडलिकाला तुझ्या गावातून मी जाणारच नाही, इथंच कायम थांबणार आहे. आणि युगे झाली 28, अजूनही न म्हणसी बैस, 28 युग जरी झाली तरी परमात्मा पंढरीनाथ विटेवर उभा आहे, इथून दुसरीकडे कुठं जातच नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
असा कुठेही जाणार नाही हा भाव व्यक्त करणं, देवा भक्ताला दर्शन सोपं जावं, हे दोन उद्देश साधण्याकरता समचरण आणि सगळ्यावर समान कृपादृष्टी असल्यामुळे समदृष्टी. आणि असा समान चरणाचा समान दृष्टीचा परमात्मा कुठं आहे? विटेवर उभा आहे. ती वीट कोणती? आत्ता आपण पाहिलं पुंडलिकानं दिलेली ती वीट आहे, त्या विटेवर परमात्मा उभा आहे. आणि अशी देवाची जी मूर्ती आहे, आता ऐका, देव कुठं? विटेवर उभा. आणि विटेवर उभा असलेला देव दोन्ही पाय जोडून उभा. नासाग्रावर दृष्टी म्हणजे समान दृष्टी करण्याकरता नाकावर दृष्टी आहे. आता हे सगळं रूप जर आपण पाहिलं, तुम्ही रस्त्यावर असं उभं राहून बघा बरं, हां, असं पाय जोडा, <clears throat> कमरेवर हात ठेवा, डोळे असे नाकावर ठेवा, हे आपलं ध्यान चांगलं दिसतं का? लोक हसतील हो आपल्याला, कसं होतं, <laughs> येडं झालं की काय म्हणतील की नाही आपल्याला. म्हणजे हे ध्यान आपलं जर असलं तर चांगलं दिसत नाही, पण विटेवर असलेलं असं सुद्धा देवाचं रूप साजिरी म्हणजे सुंदर आहे, सुंदर दिसतो, सुंदर दिसतो. आणि असा सुंदर असलेला जो परमात्मा विटेवर उभा असलेला समान चरणाचा समान दृष्टीचा पुंडलिकानं दिलेल्या विटेवर उभा राहून पंढरीमध्ये कायम उभा असलेला सुंदर परमात्मा, तुकाराम महाराजांनी मागणी काय केली? तेथे माझी हरी वृत्ती राहो, तिथं द्या तुमच्या रूपाच्या जवळ माझी वृत्ती राहिली पाहिजे, मन तिथं राहिलं पाहिजे म्हणणं आहे, शरीरानं तिथं राहावं असं मागणं नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देवाच्या जवळ शरीरानं राहण्यापेक्षा देवाच्या जवळ मनानं राहण्याला महत्व आहे बरं का, मनानं राहण्यानं महत्व आहे बरं का. कारण मनुष्यानं शरीरानं जे केलं ते केलं असं होत नाही. मन कृतं कृतम राम न शरीर कृतम कृतम. एखादी गोष्ट नुसती शरीरानं केली तर ती केल्यासारखी होत नाही, मनानं केली तर केल्यासारखी होते. आणि त्याच्यामुळे देवाच्या चरणाजवळ जर राहायचं तर शरीरानं राहणं नको, म्हणून मनानं राहिलं पाहिजे. वृत्ती राखा पायापाशी. बरं का, गोपिकांची वर्णन करत असताना तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? मन गोविंदे देह काम करीवो. मन गोविंदाच्या ठिकाणी आणि सगळ्या गोपिकाचा देह संसाराचं कामधाम करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
राहणं म्हणजे देवाच्या चरणाच्या ठिकाणी मन राहणं, वृत्ती राहणं याला महत्व आहे बरं का. ह्या वृत्ती माझी तुझ्या देवा रूपाच्या ठिकाणी ठेवून घे असं म्हणल्याच्या नंतर देवाने थोडासा विचार केला. देवाच्या चरणाच्या ठिकाणी वृत्ती ठेवणं <clears throat> म्हणजे भक्ती करणं, आणि भक्ती द्यायची म्हणलं की देवाला फार जड जातं. भक्ती सोडून परमात्मा काहीही द्यायला तयार असतो. मग तुझ्या चरणाच्या ठिकाणी माझी वृत्ती राहू दे म्हणून भक्ती मागितल्याबरोबर परमात्मा म्हणायला लागला, दुसरं काहीतरी मागा की हो, काहीतरी मागा, दुसरं काहीतरी मागा, दुसरं काहीतरी मागा. असं म्हणल्यानंतर महाराज दुसऱ्या चरणातून
आणि लगे माईक पदार्थ, आणि लगे माईक पदार्थ,
आणि
लगे
माईक पदार्थ, आणि
माईक
पदार्थ,
आणि लगे माईक पदार्थ, आणि लगे माईक पदार्थ,
आणि माईक पदार्थ, आणि
आणि
माईक पदार्थ.
माझे अर्थ नको देवा, नको देवा, माझे अर्थ नको देवा,
माझे अर्थ
नको देवा, आणि लगे माईक पदार्थ, आणि लगे माईक पदार्थ,
आणि माईक पदार्थ, आणि माईक पदार्थ
हे आणि लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ, तेथे माझे अर्थ नको देवा। लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ, तेथे माझे अर्थ नको देवा।
आणि कन लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. तुझ्या देवा तुझ्या रूपाच्या ठिकाणी माझी वृत्ती राहिली पाहिजे. देवाजवळ वृत्ती राहावी हे मागितल्यावर दुसरं मागं म्हणलं. महाराज म्हणतात आणि कन्न लगे दुसरं काही नको म्हणे. का? <clears throat> Mic पदार्थ, सगळे बाकीचे पदार्थ देवा तुला सोडून माईक पदार्थ हे सगळे खोटे आहेत बरं का. एक देव खरा आणि बाकीचे सगळे पदार्थ जगातले खोटे खोटे आहेत बरं का. सत्य तो सत्य तो सत्य तो विठ्ठला कागा हा दाविला जगदाकार. सगळा जगाचा पसारा देवाला सोडून खोटाच खोटा आहे. विठ्ठल
ठल
धल धल
ठल
तुका म्हणे तूच खरा येर वाऊगा पसारा. तुका म्हणे एक विठ्ठलची खरा येर तो पसारा वाऊगाचे, येर तो पसारा वाऊगाचे,
हा तुका
येर तो पसारा वाऊगाचे.
हा तुका म्हणे विठ्ठलाची करा वाऊगाचे,
विठ्ठलाची खरा येर तो पसारा येर तो पसारा
सारा वाऊगाचे.
तुका म्हणे विठ्ठलाची कराय
पसारा वाऊगाचे.
वाऊगाचे, वाऊगाचे.
तुका म्हणे एक विठ्ठलची खरा येर तो पसारा वाऊगाचे. परमात्माच खरा आहे आणि परमात्म्या वाचून बाकी सगळा प्रपंचाचा पसारा खोटा आहे बरं का. हा भलकट तो संसार येथे सार भगवंत. असार असलेल्या सगळ्या प्रपंचातल्या वस्तू आहेत आणि सार रूपी परमात्मा आहे. सत्य परमात्मा आहे, तो सार रूपी आहे, तो आनंद रूपी आहे. आणि प्रपंचाचा पसारा असत्य आहे, असार आहे, जड आहे, दुःखरूप आहे. असं असल्यामुळे संसारात मला काही नको म्हणे. आणि कन लगे माईक पदार्थ, दुसरं काही नको. तेथे माझे आर्त, अर्थ शब्दाचा अर्थ आहे इच्छा बरं का. त्या पदार्थाच्या ठिकाणी माझा अर्थ म्हणजे इच्छा सुद्धा जाऊ नये देवा. तेथे माझे अर्थ नको देवा.
संसाराच्या पदार्थाच्या ठिकाणी माझी इच्छा सुद्धा जाऊ नये, माझं मन सुद्धा तिकडे जाऊ नये, असं करा देवा. असं म्हटल्यानंतर तुकाराम महाराजाला देवाने सांगितलं, जाऊ दे बाबा, तुला या जगातलं काही नको असेल पण तुला ब्रह्मदेव करतो, घेतोस का? त्याला महाराज तिसऱ्या चरणातून
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, ब्रह्मादिक पदे दुःखा
कळले आम्हा वर्मा, तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्मा.
तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म, तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म.
तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म, तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म.
जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे जे कर्म धर्म नाशिवंत, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे जे कर्म धर्म नाशिवंत,
जे जे कर्म धर्म आणि कन
लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म, तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म.
तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म, तुका म्हणे ज्याचे कळले आम्हा वर्म.
जे जे कर्म धर्म नाशिवंत, जे जे कर्म धर्म नाशिवंत, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
जे जे कर्म धर्म नाशिवंता, जे जे कर्म धर्म नाशिवंत, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
तेथे माझे अर्थ नको देवा देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा. नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक पदार्थ.
तेथे माझे अर्थ नको देवा. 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 ए देवा, तेथे माझे अर्थ
अर्थ नको देवा, तेथे माझे अर्थ नको देवा, आणि कन लगे माईक पदार्थ, आणि कन लगे माईक.
नको देवा. माईक पदार्थ. पदार्थ.